O S news, प्रवाह सत्याचा.
श्री दत्त जयंती तसेच शिर्डी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे उपस्थित होते. श्री साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे मुख्याधिकारी सतीश दिघे, नगरपंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष अभय शेळके, रवींद्र गोंदकर, जगन्नाथ गोंदकर, गणेश कोते, विलास आबा कोते, अजय नागरे आदींसह शासकीय अधिकारी, संस्थान अधिकारी उपस्थित होते.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांनी मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि एक मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ ती अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांनी मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.